हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सो मंडळी, आज आपण आलो आहोत खास करून ब्लाऊजची shopping करायला. ब्लाऊज म्हटलं की महिला वर्गांचा आवडीचा विषय असतो. अर्थात मी आज आली आहे Dadar west ला. Dadar west ला नक्षत्र मॉलमध्ये अगदी ग्राउंड फ्लोअरलाच ना Midha म्हणून हे एक शॉप आहे. हे शॉप होलसेल आणि त्याचबरोबर रिटेल असे दोन्हीही व्यवसाय करतं. सो यांच्याकडे ट्रेडिशनल, ब्रायडल, डिझायनर असं वेगवेगळं आणि भरमसाठ भन्नाट कलेक्शन अवेलेबल आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सो आता आपण पैठणीमध्ये काय काय कलेक्शन आहे, म्हणजे जसं आता गणपती चालू होत आहे, श्रावण आहे, श्रावण म्हटलं की श्रावण श्रावणात अनेक कार्यक्रम असतात, परत नागपंचमी, रक्षाबंधन असे अनेक सण आहेत. सो आपण पैठणी आणि त्याचबरोबर ट्रेडिशनलमध्ये आणखी काय काय व्हरायटी आहे ते पाहूया. सर्वात आधी पैठणी पाहूया, because Paithani हा असा पॅटर्न आहे ना जो आपण कुठेही कसाही कधीही वेअर करू शकतो. सो आपण पैठणीमध्ये मला सांगा काय काय व्हरायटी आहे.
हे बघा, हे पैठणी ब्लाऊज आहे. हे पैठणच्या साडीच्या हिशोबाने वेगवेगळे कलर्स माझ्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहे.
ओके,
कस्टमरला जो कलर पाहिजे तो कलर आपल्याला अवेलेबल होणार आहे.
सो हा पैठणीमधला ब्लाऊज आहे. ह्याच्यात तुम्ही पाहू शकता की किती सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. अगदी छान कलर्स आहेत, हे मल्टी कलर्स आहेत, प्लस हा ब्ल्यू आहे बघा. प्लस ह्यांच्याकडे अस्तर देखील प्रॉपर लावलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. सो हे प्रॉपर अस्तर लावलेलं आहे. अगदी मार्जिन देखील बघा, दोन्ही साईडला मार्जिन आहे. म्हणजे कधी तुम्ही भविष्यात जास्त तुमची तब्येत झाली किंवा कमी तब्येत झाली, सो त्या पद्धतीने तुम्ही हे कमी जास्त करू शकता. प्लस हे स्लीवलेस आहे म्हणून काही लोक घ्यायला अवॉइड करतील, तर तसं नाही आहे, त्यांनी आतमध्ये स्लीव्स देखील दिलेले आहेत.
हे बघा, सेम फॅब्रिकची स्लीव्ज आहे. कस्टमरला जसं पाहिजे तसं त्यांना कोणाला शॉर्ट लॉंग तसं स्लीव्ह लावून देणार.
एक्झॅक्टली. प्लस ह्यांच्याकडे स्लीव्स लावलेले देखील काही ऑप्शन्स आहेत, हे बघा.
हे बघा, हे सेम पॅटर्न तुम्ही बोलणार त्याच्यामध्ये आपल्याला स्लीवलेस पण भेटणार आणि विथ स्लीव्ज पण भेटणार लावलेलं.
सो तुम्हाला सो तुम्हाला जर समजा हे हा पॅटर्न आवडला नाही परंतु हा पॅटर्न आवडलाय तर तुम्ही हे स्लीव्स देखील लावून घेऊ शकता. प्लस किती वेळात हे मिळेल लावून?
हे तुम्हाला थर्टी मिनिट्समध्ये स्लीव्ह लावून फिटिंग करून देऊ शकतो.
ओके, सो अगदी अर्ध्या तासात तुम्ही हे करून घेऊ शकता. अगदी छान पद्धतीचे आहेत हे ब्लाऊज. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे खरेदी केली, एक साडी घेतली, तुम्ही इथे आलात, खरेदी केली आणि अर्ध्या तास तुम्ही दादरमध्ये बाकीचं जे काही काम आहे ते करून आलात की तुमचं काम होतंय, कारण अर्ध्या तासात ते हे सगळं स्टिच करून देतात तुमच्या मापावर.
तुमच्या टेलर आहे आपल्याकडे, तुमच्या अंगाचं माप घेऊन सगळं व्यवस्थित फिटिंग करून देणार.
ओके, सो प्रॉपर स्टिच तुमचं एकदम प्रॉपर फिटिंग करून मिळेल. हा असा ब्लाऊज आहे.
हे बघा,
त्याचबरोबर ह्यांच्याकडे ऑनलाईन shopping देखील अवेलेबल आहे.
हे बघा, हे बघा दुसरा,
जर तुम्हाला समजा कधी इथे येणं शक्य नाही झालं तर तुम्ही ऑनलाईन खरेदी देखील करू शकता. हा आणखीन एक पॅटर्न त्यांनी दाखवला आहे.
हे बघा, हे पैठणीमध्ये दुसरी डिझाईन.
सो वेगवेगळे पॅटर्न्स आहेत पहा. ह्याला देखील अस्तर आहे, स्लीव्ज आहेत.
स्लीव्ह ऑप्शन्स अवेलेबल आहे.
सो हे बघा. सो जसं मी आधी म्हणत होते की ऑनलाईन shopping अवेलेबल आहे. यांचं इन्स्टाला Midha म्हणून पेज आहे. मी यांचा क्यू आर कोड आपल्या व्हिडिओच्या मध्ये दाखवेलच आणि प्लस त्यांचा I D जो आहे तो देखील मी खाली देईलच. सो तुम्ही इन्स्टावरून तुम्हाला जो काही कलर आवडतोय किंवा जो काही पॅटर्न आवडतोय तो तुम्ही घेऊ शकता आणि त्यांना इन्स्टाला पिन करू शकता किंवा व्हॉट्सअपला देखील मेसेज करून तुमच्या साडीचा फोटो पाठवला तर ते तुम्हाला हे करतील, ब्लाऊजचे ऑप्शन्स पाठवतील. व्हिडिओ कॉल मार्फत तुम्हाला हे करू शकता. त्याचबरोबर शिपिंग देखील अवेलेबल आहे. फॉर एक्झाम्पल आता हे शॉप आहे दादरला, परंतु तुम्ही कोल्हापूर, पुणा, नाशिक असं दुसरीकडे कुठे राहत असाल आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीचा आवडीचा ब्लाऊज मिळत नसेल परंतु ह्या शॉपमध्ये आहे तर तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. जसं त्यांनी सांगितलं व्हिडिओ कॉल मार्फत तुम्ही हे करू शकता. मग ते तुम्हाला शिपिंग करतील, शिपिंग चार्जेस फ्री आहेत. सो तुम्हाला कितपत आवडतं त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. ह्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे पैठणी ब्लाऊजमध्ये?
आपल्याकडे पैठणी ब्लाऊज थाउजंड पासून सुरुवात आहे.
हम्म
Thousand, twelve hundred, fourteen hundred वेगवेगळे डिझाईनचे वेगवेगळे प्राइस.
ओके, आणि बाकी नॉर्मल ब्लाऊजचे काय स्टार्टिंग आहे?
हेलो
नॉर्मल आपल्याकडे पाचशे पासून प्लेन ब्लाउजेसची स्टार्टिंग आहे.
हेलो,
आणि मॅक्स टू मॅक्स सगळ्यात महाग कोणता ब्लाऊज आहे?
कहाँ है?
महाग आपल्याकडे पंचवीस हजार पर्यंत बघा हँडवर्कचे ब्लाउजेस आहे, तुम्ही वरती बघू शकता.
ओके, सो
तेवढे डिझाईनवर रेट असतात.
अंडा आवा
पाचशे पासून पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे ब्लाऊज आहेत हँडवर्क केलेले. म्हणजे ब्रायडलसाठी कितपत हँडवर्क ब्लाऊज आहे.
नहीं निकलो निकलो आवा निकलो, हमें एकदम
जसं मी स्टार्टिंगला म्हणाली की माझ्याकडे मी जी खरेदी केली होती ना लग्नाची, ती देखील इथून केलेली. मला पाहिजे तसा कस्टमाइज ब्लाऊज त्यांनी करून दिलेला. सो तो देखील एकदम छान होता. आणि आता आपण आणखीन खरेदी पाहूया. आणखीन काय पॅटर्न्स आहेत
हे बघा, हे बघा आपल्याकडे मल्टी कलर ऑप्शन मध्ये आहे. हे बघा, हे मल्टी कलर ब्लाउजेस आहे. हे बघा, हे वी नेक मध्ये मल्टी कलर. हे कुठली साडी
हम्म
वी नेक मध्ये?
असेल, कस्टमर कुठली साडीवर दहा साडीवर एक ब्लाउज घालू शकतो.
घर का कर जाए
एक्झॅक्टली. सो हे मल्टी कलर्सचे ऑप्शन्स आहेत.
क्या बुलावट का बहुत काम काम करे के हमारे धंधा नहीं रहा, राशन करा तो हम यहाँ काम नहीं
बघा किती सुंदर आहेत हे मल्टी कलर्स मध्ये.
कंपनी में करो तो करा टेंशन मशीन चलेगा सीखबा
प्रॉपर कलर्स आहेत, खूप छान छान पॅटर्न्स आहेत, खूप छान छान कलर्स आहेत हे.
जगह डाउ गए वहाँ बंगलोर कपड़ा दुकान काम करवा वीडियो मोबाइल भरवा दी।
आणखी देखील आहे, आपण पाहूया.
सो तुम्ही कुठे साडी घेताय काय, ती एकदा जर का इथे घेऊन आलात ना तर खूप छान कलर्स अवेलेबल आहेत.
तुम्ही खोल के जरा दाखवा.
हे बघा,
हे बघा,
वीनेक मध्ये आहे प्रॉपर. बघा गळ्याचा शेप जो आहे तो किती सुंदर पद्धतीने आहे. बॅक देखील मी दाखवते.
हे सगळे पेस्टल कलर्स मध्ये.
एक्झॅक्टली किती सुंदर कलर्स आहेत बघा हे. म्हणजे मी पुन्हा एकदा सांगते की सगळे ब्लाऊज म्हणजे ह्यांच्याकडे ह्या शॉपमध्ये अगदी पाच सहा हजार ब्लाऊज आहेत, अगदी गोडाऊन मध्ये देखील असतीलच, परंतु हे सगळे ब्लाऊज आम्ही एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, त्यासाठी इथे यावं लागेल आणि कलेक्शन हे पाहावं लागेल.
हे बघा, हे अजून एक डिझाईन आहे.
वाव, हे बघा आणखीन सुंदर ब्लाऊज, म्हणजे ते ब्लाऊजचं खूप छान छान कलेक्शन दाखवत आहे.
भरपूर ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे ब्लाऊज मध्ये. हे बघा, हे सगळं मल्टी कलर्स मध्ये ऑप्शन.
एक्झॅक्टली बघा किती सुंदर पद्धतीचे हे ब्लाऊज आहेत.
सगळ्याला स्लीव्ह स्लीव्ह आतमध्ये आहे मॅडम.
हो, हे बघा, तुम्हाला डाऊट असेल तर मी पुन्हा एकदा दाखवते की स्लीव्स आहेत आतमध्ये, तुम्हाला ते प्रॉपर तुमच्या स्लीव्सवर करून मिळेल आणि खूप छान कलर्स आहेत. हे बघा
आता हे तुम्ही मी दाखवले सगळे पेस्टल कलर होते, तर मी तुम्हाला दाख- दाखवतो सगळे डार्क कलर्स मध्ये. हे बघा, हे सगळे dark Colours options available आहे.
exactly.
हे बघा,
सो आपण पेस्टल कलर पाहिले, मल्टी कलर्स पाहिले, आता हे जरा डार्क कलर्स आहेत. कोणाला डार्क कलर्स आवडत असतील तर त्याच्यावर हे आहे.
हे बघा, हे बघा, हे डार्क कलर.
सो हे बघा, ह्याच्यात देखील मी पुन्हा एकदा सांगेल की स्लीव्सचे ऑप्शन्स आहेत, अस्तर आहे, मार्जिन आहे. हे बघा किती सुंदर मार्जिन आहे. आपण आणखीन बघूया. हे बघा पर्पल कलर मध्ये आहे, पुन्हा एकदा रेड, हा फ्रेश रेड कलर आहे. टोचणार नाही, म्हणजे काही ब्लाऊज अगदी टोचतात आपल्याला काखेत वगैरे, सो तसाही काही ऑप्शन नाही आहे. छान पद्धतीने सगळं केलेलं आहे. सो आता आपण टिश्यू मध्ये काय कलेक्शन आहे, म्हणजे टिश्यू ब्लाऊज त्यांनी मला जसं सांगितलं हे टिश्यू ब्लाऊज आहेत, ऑर्गॅन्झा साडीवर.
हे ऑर्गेन्झा टिश्यू आता भरपूर ट्रेंडमध्ये आहे. बघा, तुम्ही बघू शकता व्ही नेक मध्ये आहे. त्याच्यामध्ये पण स्लीव्ह ऑप्शन्स आहे. बघा, हे आजकाल पेस्टल साडी, इंग्लिश कलर, सगळे कलरचे साडीचे ऑप्शन्स मध्ये हे बघा टिश्यूचे भरपूर माझ्याकडे फिफ्टी कलर्स ऑप्शन्स आहे.
बापरे.
आता ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जास्त दाखवू शकत नाही, एवढे तुम्हाला समोर आहे, अजून भरपूर कलर्स ऑप्शन्स अवेलेबल.
सो तुमची जर का म्हणजे माझ्या समोरच त्यांनी जवळपास वीस एक कलर्स ठेवलेत आणि ते म्हणतात की पन्नास साठ कलर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो तुम्ही जर का ऑर्गेन्झा साडी घेतली असेल ना तर हा एक नक्कीच छान ऑप्शन आहे.
हे बघा, कुठलीही साडी घेऊन या, त्याच्या मॅचिंग आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा किती छान कलर्स आहेत, म्हणजे हे अगदी शाईन करतायत. तुम्ही जर का कधी रात्रीच्या लग्नाला वगैरे घातलं ना तर खूप सुंदर आहे हे. हे पहा,
सिल्वर, ब्लू, सगळे कलर ऑप्शन्स अवेलेबल.
बघा किती सुंदर आहे हा कलर आणि एकदम छान शाईन करतोय प्लस. एक्झॅक्टली. हे पहा. पण आता सगळे वीस कलर्स तर नक्कीच नाही दाखवू शकत, परंतु मी जमेल तेवढे दोन चार कलर्स आहेत ते आणखीन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे पहा. सो भरमसाठ कलर्स, भरमसाठ व्हरायटी आहे. सो हे पहा, हा बघा किती छान कलर आहे. सो त्यांनी जसं सांगितलं पन्नास साठ कलर्स आहेत, ऑब्व्हियसली आपण नाही दाखवू शकत.
हे बघा, हे तुम्हाला मी डिझाईन दाखवतो.
सो आणखीन डिझाईन्स आहेत.
सगळे डिझाईन मध्ये ना आपल्याकडे भरपूर कलर्स ऑप्शन. बघा, पैठणी साडीवर अजून पैठणीचे ब्लाऊज आहे.
वाव.
हे बघा, ह्याला हाताला कलर भी निकाला उसका भी.
सो आता आपण आणखीन काही कलेक्शन्स आहेत, हे पैठणीमध्ये देखील आहेत. अं, हे बघा किती सुंदर पद्धतीचे हे ब्लाऊज आहेत.
हे वी नेक ऑप्शन्स आहे.
यांची काय रेंज आहे तरी अंदाजे?
हे ट्वेल्व फिफ्टी.
ओके, म्हणजे बाराशे पासून स्टार्टिंग आहे, तुम्ही घ्याल तसे आहेत. प्लस फिटिंग देखील करून मिळते अगदी अर्ध्या तासात. हा बघा किती सुंदर कलर आहे वाईन कलर मध्ये.
राणी, रेड, रामा.
वाव. हा बघा. सो कलर्सची तर कमी नाहीये, फक्त तुम्ही साडी घेऊन यायची कमी आहे. सो लवकर या आणि ही साडी घेऊन या. एक्झॅक्टली राईट ना?
बरोबर आहे.
सो आपण आणखीन पाहूया, म्हणजे हे शॉप अगदी भरलेलं आहे ब्लाऊजने.
हे बघा, आता तुम्हाला दाखव. हे बघा, आता गोल्डन सिल्वर ब्लाऊज आता भर बघा, तुम्हाला दाखवतो.
वा, म्हणजे हे ना फक्त असे वरून वाटतंय पण आतमध्ये टोचणार नाहीयेत अजिबात, कारण त्यांनी वर्कच तसं केलेलं आहे. म्हणजे आपण जर ब्लाऊज शिवायला गेलो ना तर इथे जे असतं ना काखेत म्हणा किंवा हा जो पट्टा असतो इथे आपल्याला ते टोचतं, बट इथे असं नाहीये. तुम्ही पाहू शकता प्रॉपर अस्तर त्यांनी लावलेलं आहे, टोचणार नाही याची काळजी घेतलेली आहे. सो हे पहा,
हे बघा,
फॅन्सी छान कलेक्शन आहे. कुठे लग्नाला वगैरे तुम्ही वेअर करू शकता. वी नेक मध्ये आहे प्रॉपर. हे पहा किती सुंदर आहे वी नेक मध्ये. हे पहा प्रॉपर स्लीव्ज आहेत एल्बो पर्यंत.
सो आणखीन एक कलेक्शन आहे,
हे बघा, हे सिक्वेन्समध्ये दुसरी डिझाईन.
आणखीन एक कलेक्शन आहे. सिवलेस मध्ये आहे, वेगळी डिझाईन आहे, स्लीव्ज आहेत आतमधून. हे बघ, तुम्हाला डाऊट असेल तर मी दाखवते. प्रॉपर एल्बो स्लीव्ज आहेत, स्टिच करून मिळतील ते प्रॉपर तुमच्या मापावर.
हे बघा, हे कलरचे ऑप्शन्स पण आहे. वेगवेगळे नेकलाईन आपल्याला जेवढी पाहिजे तसे नेकलाईन भेटणार आपल्याला.
वाव, हे बघा किती सुंदर आहे. म्हणजे ते दाखवतात ते सगळे ब्लाऊज असे भारी भारी आहेत. तुम्हाला जर तुम्ही चार पाच समजा ब्लाऊज घेतले मल्टी कलर मधले किंवा सगळ्या साडींवर मॅच होणारे असे ब्लाऊज घेतले तरी ते चालू शकतात असे आहेत ते.
हे सगळे अजून मल्टी कलर ऑप्शन.
मी ते ब्लाऊजचं भरमसाठ कलेक्शन दाखवतच चालले. हे पहा, कलर्स पहा.
પેમેન્ટ માટે બીજું ઓપ્શન આપો, સ્કેનર કે કાંઈ બી.
हे बघा, हे पेस्टल कलरमध्ये आहे.
त्यातल्या हा व्हाईट मध्ये ऑफ व्हाईट असा मुकुट कलर आहे. प्लस पेस्टल्स मध्ये देखील पहा किती सुंदर सुंदर व्हरायटी आहे. हा एक दुसरा कलर आहे.
हे बघा, हे स्लीव्ज ऑप्शन मध्ये पाहिजे, स्लीव्ह ऑप्शन्स मध्ये पण आहे.
वाव, सेम पॅटर्न मध्ये स्लीव्ह ऑप्शन्स मध्ये देखील आहे. प्लस अस्तर आहे, आतमधून कफ्स आहेत, प्रॉपर not दिलेली आहे त्यांनी. सो समजा एखाद्याला नॉट नको असेल तर ती रिमूव्ह, ओके, सो ती Not remove देखील होऊ शकते.
not remove बी करू शकतो फिटिंग झाल्यानंतर.
सो माझ्या पुढे हा ब्लाऊज पाहूनच तुम्हाला समजलं असेल आपण आता काय बघणार आहोत. ब्रायडलचं कलेक्शन आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे वर्क केलेला. तुम्ही पहा किती सुंदर वर्क केलेला ब्लाऊज आहे. म्हणजे सांगायची तुम्हाला गरज नाही पडणार, एवढं छान वर्क आहे. हँडला पूर्ण दोन्ही हातांना एल्बो आहे, छान अशी बारीक ती लटकन आहे. हे पहा, आपण आपला इथे साडीचा पदर असतो, सो त्यांनी वन साइड छान अशी डिझाईन केलेली आहे. अ, काय सांगाल ह्याच्याबद्दल, म्हणजे काय वर्क आहे हे प्रॉपर मटेरियल?
हे प्युअर मॅडम आरी वर्क केलेले आहे, जरदोसी वर्क आरी वर्क केलेले आहे.
ओके
हे बघा, पूर्ण बघू शकतो, पूर्ण हाताने एकदम बारीक काम केलेलं आहे, लटकन वगैरे दिलेलं आहे. दुल्हनसाठी स्पेशल ब्लाऊज आहे, ब्रायडल ब्लाऊज म्हणतो ते.
ओके सो तुम्हाला समजा ऑन the spot काही काहींचं लग्न खूप पटापट ठरलं की अगदी दहा पंधरा दिवसात देखील लग्न असतं आणि मग ब्लाऊज शिवून मिळेल की नाही हा मोठा प्रश्न असतो. सो त्यावेळेस तुम्ही हे नक्कीच हे करू शकता. अ, काय नेमकी स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये?
हे आपल्याकडे दोन हजार पासून सुरुवात आहे मॅडम ब्रायडल ब्लाउजेस.
ओके ओके
हे वेगवेगळ्या प्राइसच्या हिशोबाने वेगवेगळे डिझाईन आहे, त्याच्या हिशोबाने वेगवेगळे रेट आहे. टू थाउजंड पासून सुरुवात आहे.
ओके ठीक. सो आता ह्याच्यामध्ये आपण आणखीन देखील ऑप्शन पाहूया. हे पहा,
हे बघा,
हा रेड झाला, हा पिंक कलर मध्ये आहे. म- मध्यंतरी मोरचा जो पॅटर्न होता तो खूप, हा
हे थ्री डी मोर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे थ्री डीचं काम केलेलं आहे. तुम्ही लांबून बघू शकता, पूर्ण थ्री डी मोर आहे. हे बघा, बॅक फ्रंट पूर्ण वर्क केलेलं आहे याच्यामध्ये.
अगदी छान पद्धतीने हा वर्क केलेला पॅटर्न आहे. हे पहा.
खाली पण लटकन वगैरे टाकलेलं आहे.
सो आणखीन एक आहे आपल्याकडे, रेड मध्येच आहे हा पण. नवरी म्हटलं की रेड कलर हा असतोच, त्यामध्ये काही शंकाच नाही. सो हे पण पहा किती छान पद्धतीने वर्क केलेलं आहे.
एकदम बारीक काम केलेलं आहे. बघा, हात बघा किती हेवी आहे.
प्रॉपर हातला जे आहे ते वर्क केलेलं आहे आणि छान कपडा देखील असा सॉफ्ट आहे, म्हणजे टोचणार वगैरे नाही. आणि बरोबर आतून पुन्हा एकदा सांगते की अस्तर आहे. त्याचबरोबर एक कस्टमाइज देखील त्यांच्याकडे अवेलेबल आहे, आपण तो देखील पाहूया.
हे बघा, हे बघा, हे कस्टमरसाठी बनवलं.
हे पहा. सो एक कस्टमाइज ब्लाऊज देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. इथे पहा,
हे बघा,
सूर्यकांतची सौभाग्यवती असं कस्टमाइज करून घेतलेलं आहे त्यांनी या ब्लाऊजला. त्यांच्या पद्धतीने तो ब्लाऊज त्यांनी स्टिच करून.
कस्टमर त्यांची साडीच्या ब्लाऊज पीस घेऊन येणार, त्याच्यावर पण आम्ही वर्क करून देतो.
अरे वा, म्हणजे तुम्ही जर का तुमच्या साडीचं घेऊन आलात तर मिळेल. फॉर एक्झाम्पल आता मी माझी साडी घेऊन आली आहे तर मला किती दिवसात तो ब्लाऊज शिवून मिळेल मला पाहिजे तशा पद्धतीने?
कमीत कमी दहा पंधरा दिवस लागतात वर्क करून शिवायला, पूर्ण कस्टमाइज बनवायला.
ओके
जेवढा लवकर आले तेवढा चांगला आहे, आपल्याला एकदम व्यवस्थित काम करून देऊ.
ओके. सो तुम्ही कुठल्या सीझनमध्ये येतात ते पण डिपेंड आहे. समजा आता लग्न लग्नी लगन सराई असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आलात तर त्यांच्याकडेही ऑब्व्हियसली वर्कलोड असणार. सो त्या पद्धतीने तुम्ही जर प्लॅन करून आलात तर नक्कीच छान ब्लाऊज स्टिच करून मिळेल. आणि फॉर ऑप्शन त्यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊज देखील अवेलेबल आहे.
तुम्ही इकडे आले तुमच्या साडीचे, आमच्याकडे भरपूर ब्लाऊजमध्ये ऑप्शन्स, आम्ही तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स ऑप्शन सगळे आम्ही तुम्हाला सजेस्ट करू शकतात, कसा काय साडीवर चांगला वाटणार. आम्ही तुम्हाला आर्टिस्ट पण आहे, डिझायनर आहे, तुम्हाला सगळे डिझाईन करून दाखवणार कसा काय काय कसा बनवून देणार.
अरे वा, अच्छा. तर आपण डमीला लावलेले पीस पाहिलेच, परंतु आणखीन त्यांच्याकडे रेडी काही ब्लाऊज आहेत ब्रायडलसाठी, सो ते देखील पाहूया. कारण आता लग्न कोणत्याही सीझनमध्ये होत आहेत सध्या, काही सीझन राहिलेलं नाहीये. जसं आधी व्हायचं मे महिना, एप्रिल मे मध्ये लग्न व्हायचे किंवा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे सीझन असायचे, परंतु आता ऑल सीझन्स लग्न आहे.
आता आता इमर्जन्सी ब्लाऊज आम्ही रेडी पण ठेवतात कस्टमरला. हे बघा, हे दाखवायला हे सगळे याच्यामध्ये सगळे कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आपल्याला.
किती छान पद्धतीने आहेत.
आता सॅम्पल दाखवतोय मी. हे आमच्याकडे याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सगळे आहे, रेड, राणी, ग्रीन.
म्हणजे आम्ही सध्या फक्त एक एक दाखवतोय, परंतु तुम्हाला पाहिजे तर सेम डिझाईन मध्ये आणखीनही कलर्स आहेत. हे पहा. सो ग्रीन मध्ये पाहूया.
पाठी कमल आहे.
वाव, सध्या ना कमळाचा काही ज्वेलरी देखील खूप ट्रेंडिंग मध्ये आहे. सो तुम्ही जर का असा काही लुक केला वेगळा, कमळाचे कानातले, ज्वेलरी, मंगळसूत्र वगैरे खूप काही ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या. सो त्याच्यासाठी हा ब्लाऊज पण तुम्ही नक्कीच ऑप्शन म्हणून यूज करू शकता.
हे पहा, वर्क बघा, दोन्ही ब्लाऊजवरचं वर्क बघा किती सुंदर पद्धतीचं आहे.
हे बघा, एकदम हेवी, एक हेवी आहे, एक कोणाला कमी वर्क पाहिजे, कोणाला जास्त पाहिजे, तसा तशा हिशोबाने वर्क.
तुम्हाला जसं पाहिजे तसं वर्क तुम्ही चूज करू शकता. म्हणजे हा ब्लाऊज बघा, म्हणजे जड आहे थोडा, पण वर्क देखील तेवढंच सुंदर आहे.
तर मी तुमची साडीवर पण हे वर्क करून देऊ शकतो. तुमच्या साडीच्या ब्लाऊज पीसवर, साडीवर तुम्हाला वर्क करायचं आहे, साडीच्या पीसवर पण.
अरे वा. सो तुम्हाला साडी देखील थोडी डिझाईन करायची असेल तर तो देखील ऑप्शन आहे त्यांच्याकडे. हा बघा, पिंक कलर मध्ये अगदी ब्रायडल साठी खूप छान आहे कलेक्शन.
हे बघा, हे बघा, याच्यात तिकडे तुम्हाला पॅच लावायचे, नाव लिहायचं, जसं तुम्हाला पहिला ब्लाऊज दाखवलं तसा कस्टमाइज पण करून देऊ.
म्हणजे समजा आता तुम्हाला इथे हा ब्लाऊज आवडलाय आणि फक्त ह्याच्यात तुम्हाला आ- अजून ऍड करायचं असेल तर ते देखील करून मिळेल. हे पहा.
हात पण एकदम हेवी आहे. आता हे भरपूर ट्रेंडमध्ये आहे.
हो,
हे बघा, कोणाला सिम्पल वर्क पाहिजे, एकदम बारीक काम पाहिजे,
बघा दोन्ही ब्लाऊज बघा किती सुंदर वर्क केलेलं आहे. काहींचं बारीक आहे, काहींचं जाड आहे, कसं आहे तुम्हाला हवं आहे त्याच्यावर डिपेंड आहे शेवटी.
कोणाला बारीक पाहिजे तसा हिशोबाने वेगवेगळं वर्क.
हे पहा,
कोणाला असं बॅग भरलेली सिम्पल पाहिजे.
ज्यांना नको आहे ते असे साधे देखील ब्लाऊज ऑप्शन्स म्हणून चूज करू शकतात. ज्या कलर कलवरी असते बाजूला तिच्यासाठी देखील हे छान ऑप्शन्स आहेत.
हे बघा, आता वेल्वेटमध्ये पण दाखवतो, वेल्वेटवर वर्क आहे ब्रायडल.
वेल्वेटचे दाखवत आहेत. हे पहा, वेल्वेटवर वर्क आहे. एक मरून आणि एक रेड बघा, दोन ऑप्शन्स आहेत वेल्वेटचे दाखवले आहेत.
अजून भरपूर ऑप्शन्स आहे आपल्याकडे. किती एक एक डिझाईन तुम्हाला मी फक्त दाखवतोय.
हा, एक प्रत्येकाची एक एक आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय कारण सगळे नाही दाखवू शकत. सो हे पहा,
हे बघा, एकदम सिम्पल वर्क.
वाव. सो आणखीन हा एक रेड मध्ये आहे.
हे बघा,
याला प्रॉपर मागे नेट आहे. जर तुम्हाला नाव नको असेल तर हा एक ऑप्शन आहे. हे पहा, याची डिझाईन बघा किती वेगळी आहे. सो पुन्हा एकदा सांगेल की सगळं काही एका व्हिडिओमध्ये नक्कीच नाही दाखवू शकत, त्यासाठी इथे यावं लागेल.
आपल्याकडे कॉटनमध्ये आहे. हे बघा, हे कॉटनमध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
ओके,
इंडिगो, हे बघा, हे इकतमध्ये office wear blouse, collar type, कोणाला बॅक कॉलर पाहिजे.
एक्झॅक्टली. कोणाला प्रोफेशनल लुक हवा असेल, म्हणजे सध्या आहे ना हँडलूमच्या साड्या खूप जास्त ट्रेंडिंग आहेत. सो हँडलूमच्या साड्यांवर हे ब्लाऊज खूप अ, चालू शकतात. हा इंडिगो मधला एक आहे, इंडिगोच्या साड्या देखील असतात. सो हा कॉलर नेक आहे हा बघा.
हे बघा, याच्यामध्ये पण भरपूर कलर्स ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा,
मी देखील एक हँडलूमची पिंक कलर मधली साडी घेतलेली, मी त्याचा फोटो व्हिडिओज तर तुम्हाला दाखवेलच. आणि त्याच्यावर सेम असाच ब्लाऊज, म्हणजे इथूनच हा ब्लाऊज घेतलेला आहे. ब्ल्यू कलर मधला तो ब्लाऊज आहे. सो छान निघाला आहे तो ब्लाऊज आणि खूप छान मॅच देखील झालेला आहे. मी साडी घेऊन आलेली आणि त्याच्यावर मला त्यांनी अगदी कॉन्ट्रास्ट मध्ये त्यांनी तो करून दिलेला मला.
हे बघा, हे इकत.
हे पहा, खूप छान छान व्हरायटी आहे. हँडलूमच्या साड्यांसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. ह्यांची काय रेंज आहे साधारणतः?
सेवन हंड्रेड.
ओके, सातशे आठशे अशी सगळी रेंज आहे. सो हँडलूमच्या साड्या जर असतील तुम्हाला तर हा बेस्ट ऑप्शन आहे.
हे बघा, हे कलमकारी, वारली प्रिंट. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे वारली प्रिंट आहे.
एक्झॅक्टली.
सगळ्यामध्ये कलर्स आहे. हे बघा, ब्लॅक कुठल्या साडीवर घालू शकता.
सो आम्ही फक्त एक एक दाखवतोय, परंतु ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे तीस ते चाळीस कलर्स अवेलेबल आहेत, प्लस वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हे बघा, हे फॅन्सी स्लीव्स पाहिजे कोणाला तर फॅन्सी स्लीव्स पण अवेलेबल आहे.
वाव, कॉटन मध्येच आणि प्लस फॅन्सी स्लीव्स. किती सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत पहा. म्हणजे प्रोफेशनल लुकसाठी हे ब्लाऊज अगदी खूप छान आहेत.
आता तुम्ही बघितलेलं असेल, हे बघा, हे नवीन पॅटर्न आहे, मॉडल सिल्क अजरक प्रिंट मॉडलमध्ये आहे.
ओके,
हे बघा, हे मॉडल सिल्कमध्ये आहे. त्याच्यामध्ये पण भरपूर कलर कलर्स ऑप्शन्स आहे.
हे पहा, कलर्स पहा.
त्याच्यामध्ये पण स्लीव्ज ऑप्शन्स आतमध्ये अवेलेबल आहे.
ओके, आणि प्लस ह्याला अस्तर देखील आहे, सिल्क मध्ये प्रॉपर छान आहे. हे पहा, स्लीव्ह ऑप्शन्स आहे, तुम्ही हे पाहू शकता.
सगळे वेगवेगळे कलर, वेगवेगळी डिझाईन्स ऑप्शन्स अवेलेबल आहे.
ह्याच्यात कलर्स पहा. अगदी आम्ही एक एक नाही दाखवू शकत म्हणून हा शॉर्टकट पर्याय निवडलाय, बाकी काही नाही. आणि आता ह्याच्यात आम्ही सध्या सात आठच पीस काढलेत, परंतु आणखीन पीस आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. सो आपण आणखीन पाहूया.
आता बघा, आता चिकनमध्ये पण आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहे. आता चिकनची प्लेन व्हाईट साडीवर कस्टमरला पाहिजे, हे सिक्स हंड्रेड.
वाव, ह्याची काय रेंज आहे? ओके, हे पहा, सिक्स हंड्रेड पर्यंत आहे.
शिलाईच्या भावात रेडीमेड ब्लाऊज देतात तुम्ही. त्याच्यामध्ये पॅड पण आहे, पॅड पण रिमूव्ह करू शकतो.
एक्झॅक्टली. प्लस अस्तर आहे, हे पॅडेड आहे हा प्रॉपर ब्लाऊज.
हे लखनवीमध्ये आहे.
હલો, શું? હા, બોલો.
वेगवेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे
वेगवेगळ्या पॅटर्न प्लस डिझाईन,
હલો,
त्याच्यामध्ये कलर्स पण आहे, ऑप्शन्स अवेलेबल.
स्लीवलेस, एल्बो सगळं काही आहे. हे सध्या व्हाईट मधलं त्यांनी दाखवलंय.
એ વિજુમાં હે.
अजूनही कलर्स आहेत, प्रत्येकामध्ये भरमसाठ कलर्स आहेत, भरमसाठ व्हरायटी आहे,
हे
લાઈન ઉપર
भरमसाठ.
पॉप स्लीव्स पाहिजे तर पॉप स्लीव्स आहे, स्लीवलेस पाहिजे स्लीवलेस आहे, रेग्युलर पाहिजे
ओके,
આજે જે નામ આપ્યું હતું ઈ હે.
रेग्युलर, वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर्स.
हा हे बघा,
ચલો, ચાર હજાર.
हे बघा, हे व्हाईट आहे,
हा म्हणजे हा क
હા, ભલે, વિજુમાં
हे ऑफ व्हाईट.
ह्याला असा फुगा टाईप आहे आणि हे नॉर्मल आहे. सो हे पहा, फ्रेश व्हाईट कलर आहे. खूप छान छान व्हाईट मध्येच त्यांनी भरमसाठ ऑप्शन्स दाखवले.
हे बघा, हे आता क्रशमध्ये पण आता भरपूर ट्रेंड.
वाव, हे पहा, हे खाली हे स्लीव्ज आहेत. हे पहा कलर. काय ह्याचं नाव?
हे सिल्क, हे टिश्यू क्रशमध्ये, टिश्यू दाखवलं त्याच्यामध्ये क्रश पॅटर्न आहे.
ओके, हे पहा, टिश्यू क्रश पॅटर्न आहे. किती छान कलर आहे बघा, हा देखील सुंदर असा कलर आहे.
एक्झॅक्टली कलर्स बघा किती ट्रेंडिंग कलर्स आहेत, फॅन्सी कलर्स आहेत, फ्रेश आहेत. एकाच ह्याच्यामध्ये जवळपास आपण इथेच पंधरा वीस कलर्स पाहिलेत. ह्याच्यात देखील म्हणजे कलर्सला तोड नाही, भरमसाठ कलर्स आहेत. सो जसं मी म्हणाले की कलर्सला तोड नाही, भरमसाठ कलर्स आहेत, हो अगदी खरं आहे. पूर्ण शॉप असं ब्लाऊजने भरलेलं आहे. फॅन्सी डिझाईन, ट्रेडिशनल, ब्रायडल सगळं काही आहे. अगदी पफ मध्ये म्हणा.
ब्लाऊज साठी वन स्टॉप सोल्युशन आहे. कस्टमर कुठली साडी घेऊन या. नेटमध्ये आता अजून भरपूर ऑप्शन दाखवले पण नाही मी. नेटमध्ये मल्टी कलर जसा पाहिजे तसा भेटणार तुम्हाला.
एक्झॅक्टली, म्हणजे हे भरलेलं जेवढं आहे तेवढं आम्ही नक्कीच नाही. नेटमध्ये आहे, मल्टी आहेत, परत सध्या ते असे.
हे बघा, आता पफ मध्ये पाहिजे तुम्हाला, हे पफ मध्ये पण दाखवतो.
एक्झॅक्टली,
हे बघा,
म्हणजे हे आणखीन भरपूर आहेत जे आम्ही दाखवले सुद्धा नाहीत तुम्हाला, परंतु सगळं नाहीच नक्की दाखवू शकत. हे
हे बघा, हे नेटमध्ये, हे नेटमध्ये पाहिजे, नेटमध्ये आहे.
पफ मध्ये वेगळं आहे.
हे बघा, पार्टी वेअर ब्लाऊज. काका जिमीचू आपू पाछा,
ओके, सो हा आहे बघा.
काका पाछा जिमी.
सो असे भरपूर आहेत जे आम्ही अजून दाखवले नाही आहेत.
हे बघा, हे सगळे तुम्हाला अजून हे सगळे राहिले आहे दाखवायचे, अजून भरपूर बाकी आहे. हे बघा, हे वर्क वाले ब्लाउजेस आहे लग्नामध्ये घालायला.
वाव, बघा वर्क मध्ये आहेत हे प्रॉपर ग्रीन मध्ये आहेत त्यांच्याकडे भरमसाठ आणखी कलर्स आहेत, म्हणजे प्रॉपर कलर वाईज लावलेले ब्लाऊज आहेत इथे.
हे बघा, जेवढे कलर जसे पाहिजे तसं त्यांना भेटणार. हे बघा, हे बघा, दुल्हा दुल्हन.
इथे रेड कलर आहे, मध्ये येल्लो आहे, पिंक आहे, प्लस खाली देखील ग्रीन, पर्पल, ब्ल्यू असे शेड्स मध्ये प्रॉपर लावले. जसं आपण ब्लाऊज पीस कसा घ्यायला जातो त्याच्यात शेड्स लावलेले असतात, तशा पद्धतीने सगळे ब्लाऊज लावले आहेत अगदी. हे पहा,
तुमची साडी घेऊन या, त्याच्या हिशोबाने आपल्याकडे सगळे कलर भेटणार. तुम्ही बघू शकता साडीवर कशी जरी आहे, जरीच्या हिशोबाने वेगवेगळे टोन, कलर ऑप्शन सगळे अवेलेबल आहे.
सगळे ब्लाऊज मिळतील. आणखीन आपण आणखी पाहिलंय. वाव, हा देखील खूप फॅन्सी असतो. ह्यांची काय प्राइस आहे?
हे बघा, हे फुल स्लीव्ह थाउजंड.
फुल स्लीव्ह मध्ये आहे, प्रॉपर सिल्क मध्ये आहे, नेक आहे.
कोणाला लांब स्लीव्स पाहिजे, सब्यसाची पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये फुल स्लीव्सचे ब्लाऊज आहे.
बघा किती छान कलर आहे. हे पहा,
वेगवेगळे नेकलाईन आहे, वेगवेगळे कलर ऑप्शन.
बघा किती सुंदर आहे. सो तो पुन्हा एकदा सांगते आता की आपण सगळं नाही दाखवू शकत, व्हिडिओ देखील तेवढा लेंदी होईल, तुम्हाला देखील बघायला कदाचित कंटाळा येईल किंवा मग असं होईल की अरे बापरे काय काय घेऊ आणि काय नाही. सो पुन्हा पुन्हा एकदा सांगते, सगळं नाही एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत, त्यासाठी तुम्हाला इथे या-, यावं लागेल. फक्त एवढंच आहे की तुम्ही तुमची साडी घेतली की ती इथे घेऊन यायची आणि तुम्हाला जसं पाहिजे तसा ब्लाऊज मिळेल, जसा पाहिजे तसा स्टिच करून मिळेल. आणि समजा नाही येणं शक्य झालं तर ऑनलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता. Midha म्हणून इंस्टाग्रामला अकाउंट आहे, मी I D देते, Address देते शॉपचा, त्याचबरोबर शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर देखील मी तुम्हाला देते. काही शंका असेल तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. बरोबर ऑनलाईन shopping म्हणजे व्हॉट्सअप मार्फत देखील, व्हिडिओ कॉल मार्फत देखील तुम्ही हे सगळं खरेदी करू शकता. सो कधी खरेदी करताय कमेंट करून सांगा आणि कसं वाटला व्हिडिओ, शॉप कसं वाटलं, शॉपमधलं कलेक्शन कसं वाटलं हे देखील कमेंट करून नक्की सांगा. Thank you.